नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत MHT CETच्या ऍप्लिकेशन फॉर्म बद्दल. लास्ट व्हिडिओमध्ये आपण लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, फॉर्म भरण्यासाठी फीस काय लागणार आहे, सोबतच या ठिकाणी आपल्याला फॉर्म मध्ये काय स्टेप्स असतील याबद्दल थोडक्यात माहिती घेतली होती. या व्हिडिओमध्ये आपण हे माहिती संपूर्ण डिटेलमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी एक विद्यार्थ्यांना महत्वाची सूचना द्यायची आहे की विद्यार्थ्यांना या फॉर्म रिलेटेड बरेच असे क्वेश्चन आहेत जे की 2025 मध्ये बोर्ड एक्झाम देणार आहेत आणि असे विद्यार्थी आहेत की जे ऑलरेडी 2024 मध्ये एक्झाम दिलेले आहेत. अशा दोन्ही विद्यार्थ्याचे बरेच काही क्वेश्चन आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहोत. दुसरी गोष्ट आहे कास्ट सर्टिफिकेट बद्दल, त्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तत्पूर्वी जे आपण MHT CET exam देत आहोत, हे एक्झाम द्यायची कशासाठी किंवा हे एक्झाम दिल्यानंतर आपल्याला कुठल्या प्रोसेसमध्ये ऍडमिशन मिळू शकते, तर आपण याबद्दल माहिती घेऊ. लक्षात घ्या, जर आपण MHT CET PCM च्या विद्यार्थ्यासाठी विचार केला असता तर विद्यार्थ्याला महाराष्ट्रातील जेवढेही Engineering कॉलेजेस आहेत, फक्त डीम युनिव्हर्सिटी सोडून या सर्व कॉलेजेसमध्ये किंवा डीम युनिव्हर्सिटीमध्ये इन्क्लुडेड पण आपण घेतलं तरी हरकत नाही, या सर्व कॉलेजेसमध्ये आपण या CETच्या मार्क्सवरती ऍडमिशन घेऊ शकतो. दुसरं आहे या ठिकाणी जे विद्यार्थी बी फार्मसी करतात या सुद्धा विद्यार्थ्याला संपूर्ण महाराष्ट्रातील बी फार्मसी कॉलेजेससाठी ऍडमिशन घेता येतं. मग आता विद्यार्थ्याचा एक क्वेश्चन येतो की ऑटोनॉमस कॉलेजला जेई थ्रू ऍडमिशन घेता येतं का किंवा CET through पण घेता येतं. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट ऑटोनॉमस असो, गव्हर्नमेंट असो, प्रायव्हेट ऑटोनॉमस असो अथवा प्रायव्हेट असो, या सर्व कॉलेजसाठी CETच्याच माध्यमातून ऍडमिशन होतात. फक्त काही कॉलेजला जेई मेन्सच्या 15% ऍडमिशन होत असतात. त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला पुढील काही व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामुळे जोही विद्यार्थी PCM ग्रुपचा आहे अथवा PCB ग्रुपचा आहे, अशा दोन्ही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम देणं गरजेचं आहे. लास्ट इयर पासून PCBच्या ग्रुपच्या सुद्धा विद्यार्थ्याला Engineering मधल्या काही ब्रांचेससाठी ऍडमिशन घेता येत आहे. तर जेवढं पॉसिबल असेल आपण जर बोथ ग्रुपचं जर या ठिकाणी फॉर्म भरत असाल तर आपल्यासाठी आणखी एक प्लस पॉइंटच राहणार आहे. दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट आहे या फॉर्म मध्ये की विद्यार्थ्यांना की आपल्याला एक टार्गेटेड कॉलेजसाठी अभ्यास करतो किंवा टार्गेट कॉलेजचं ठेवून आपण त्या ठिकाणी अभ्यास करत असतो, तर अशा टार्गेटेड कॉलेजचा एकंदरीत कट ऑफ काय असतो, कॅटेगरी वाईज काय कट ऑफ असतो, त्या कॉलेजेसमध्ये किती ब्रांच आहेत, लास्ट इयरला त्याची काय पोझिशन होती कट ऑफची, अशा इन डिटेल इन्फॉर्मेशन असलेली आपली स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरची हँडबुक आहे. त्या हँडबुकमध्ये तुम्हाला जवळपास 150 कॉलेजचं बायफर्गेशन, जसं मगा सांगितल्या पद्धतीनं government autonomous, government, private autonomous, private आणि युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट असं सर्व बायफर्गेशन करून कॅटेगरी वाईज कट ऑफ आणि त्या कॉलेजचे इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट म्हणजे इच कॉलेजला जी डिटेल आहे ते तुम्हाला पूर्ण एक पेजवरती पूर्ण ऑल ब्रांचेसच्या कट ऑफ तुम्हाला देण्यात आली आहे.
जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील अशा विद्यार्थ्यांना स्क्रीनवरती नंबर आहेत आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर दिले आहेत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची, बुक घेण्या अगोदर तुम्हाला बुकमध्ये काय पॉईंट आहेत हे सर्व पॉईंट इन डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेले आहेत. तर या ठिकाणी फॉर्म भरत असताना सर्व विद्यार्थ्यांना जी आपली गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे ते तुमचं सीईटीचं ऍप्लिकेशन असो अथवा तुमची पुढील Engineering प्रोसेस असो, यासाठी महासीईटी सेल या वेबसाईटवरती आपल्याला registration करायचं आहे. वेबसाईट तुम्हाला दिसत असेल mahacetcell.org.in. या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस AY 2024-25, जे की लास्ट इयर आपण ऍडमिशन प्रोसेस कन्सिडर, यामध्ये आपल्याला सर्च करत बसायचं नाही, या ठिकाणीच बरेच विद्यार्थी कन्फ्युज, त्यामुळे आपल्याला जी ही 25-26 ऍडमिशन प्रोसेस आहे या आपल्याला पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर तुमचं जस्ट एक व्हेरिफिकेशन होईल, ते ऑटोमॅटिक होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काही वेगळं करायची गरज राहणार नाहीये. तर साइन इन ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी registration केले अशा विद्यार्थ्यांसाठी आहे, पण जे विद्यार्थी आताच फर्स्ट टाइम या ठिकाणी फॉर्म भरत आहेत अशा विद्यार्थ्यांनी न्यू registration या ठिकाणी टाकायचं आहे. त्यामध्ये आता एक्झाम्पलसाठी मी माझाच फॉर्म या ठिकाणी भरून दाखवेल तुम्हाला. तर या ठिकाणी आपण फॉर्म भरत असताना इथं यावर्षी first name and middle name दिलेला आहे, तर आपण यावर्षी जेही दिलं आहे तेच आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. ठीक आहे, तर यानंतर तुमचं लास्ट नेम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. एक खूप सोपा फॉर्म आहे. यानंतर तुमचा मेल आयडी, जोही तुमचा मेल आयडी आहे तो या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. जर मेल आयडी जर चुकला तर तुम्हाला या ठिकाणी व्हेरिफिकेशनचा मेल येणार नाही. ठीक आहे, तर मी या ठिकाणी मेल आयडी पण भरला आहे. त्यानंतर पासवर्ड सेट करताना एक अप्पर कॅरेक्टर, त्यानंतर एक लोअर कॅरेक्टर आणि त्यानंतर आपल्याला एखादा डिजिट सुद्धा या ठिकाणी घ्यायचा आहे. विद्यार्थी जेही आपल्याला व्यवस्थित पासवर्ड वाटतो तो पासवर्ड या ठिकाणी मेन्शन करू शकतात. मी एक साधा सिंपल फॉर्म भरण्यासाठी एक डेमो मी पासवर्ड सेट केला आहे, त्यानुसार मी फॉर्म भरत आहे. ठीक आहे, तर यानंतर डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ मी या ठिकाणी माझी मॅच व्हायची नाही, या अर्थाने मी एक रिसेंटली जे 12वीच्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ असू शकते त्या अकॉर्डिंग या ठिकाणी घेत आहे. ठीक आहे, एवढ्या डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी registration म्हणून पुढे जायचं आहे. जेव्हा आपण registration मधून पुढे जाऊ तर या ठिकाणी एक लिंक येईल. ठीक आहे, लिंक येईल, लिंक आल्यानंतर तुम्हाला क्लिक अँड व्हेरीफाय लिंक करायचं आहे आपल्याला.
ठीक आहे, तर यासाठी तुमचा जो काही मेल आयडी आहे या मेल आयडी वरती तुम्हाला यायचं आहे. या मेल आयडी मध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन येईल. या व्हेरिफिकेशनला व्हेरीफाय अँड क्लिक here करायचं आहे तुम्हाला. व्हेरीफाय ईमेलला ज्यावेळेस तुम्ही व्हेरीफाय मध्ये येताल तर त्यावेळेस तुमची इथं प्रोफाईल जनरेट होईल. प्रोफाईल जनरेट झाल्यानंतर इथं तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. या नंबरवरती तुम्हाला OTP येणार आहे. लक्षात घ्या, या नंबरवरती तुम्हाला OTP येणार आहे, त्यामुळे हा नंबर व्यवस्थित देणं गरजेचं आहे. अगेन ज्या इन्फॉर्मेशन तुम्हाला विचारल्या आहेत त्या इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायच्या आहेत. यामध्ये तुमचं फादर नेम विचारलंय, या ठिकाणी तुमचं मदर नेम या ठिकाणी विचारलं आहे. तर ऑल डिटेल्स या ठिकाणी व्यवस्थित मेन्शन करायचे आहेत. खास करून जेही डिटेल्स तुमच्या पर्सनल मध्ये येतात त्या पर्सनल ऑल डिटेल्स तुमच्या व्यवस्थित असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही ज्या रिजन मधने आहेत, रिलिजन मधनं आहेत ते द्यायचंय, ज्या रिजन मध्ये आहेत ते द्यायचंय. जर शहरी असाल शहरी, ग्रामीण असाल तर ग्रामीण मध्ये तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी मदर टंग कुठली आहे, मदर टंग बद्दल सुद्धा तुम्हाला विचारणा केली आहे, जेही असेल त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. मदर टंग मुळे या ठिकाणी काही इफेक्ट या ठिकाणी होत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी पालकांचे 2-3 क्वेश्चन होते की फॅमिली इन्कम किती भरायचं आहे. लक्षात घ्या, जेही आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला निघू शकतं तेच आपल्याला फॅमिली इन्कम या ठिकाणी द्यायचं आहे. जे आपल्याकडे निघत नाही अननेसेसरी वाढवण्यात अर्थ नाहीये. यामध्ये जेही आपलं गव्हर्नमेंटच्या अनुसार आपलं इन्कम निघणार आहे त्यानुसार द्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचा रेसिडेन्शियल ऍड्रेस द्यायचा आहे. ऍड्रेस मध्ये चूक झाली काही फरक पडणार नाही. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी या गोष्टीची जास्त काळजी करायची हरकत नाहीये. त्यामुळं जोही तुमच्या आधार कार्ड वरती ऍड्रेस आहे तो ऍड्रेस जरी भरला तरी काय अडचण नाहीये. ऍड्रेस मध्ये तुम्ही कसाही ऍड्रेस भरा त्याची काही तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट होईल अशी काही कन्सेप्ट पण राहणार नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांना ऍड्रेस बद्दल काळजी करायची काही आवश्यकता नाहीये. ठीक आहे, त्यानंतर तुमचा खाली तुमचा आणखी एक ऍड्रेस विचारला आहे की तुम्ही ज्या ठिकाणी राहतायत त्या ठिकाणी जोही तुमचं पिनकोड आहे तो पिनकोड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरायचा. एरियाचा आपला पिनकोड असतो, पिनकोड 6 डिजिट मध्ये तुम्हाला अवेलेबल होईल जाईल, ते तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. एक सिंपल अशी एक प्रोफाईल आहे, सिंपल प्रोफाईल तुम्हाला क्रिएट करायची आहे यामध्ये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जसं मी एक लाईव्ह फॉर्म दाखवतो, लाईव्ह फॉर्म दाखवायचं एक उद्दिष्ट आहे की बरेच असे विद्यार्थी आपल्याकडं पेड काउन्सिलिंगला आहेत, ते विद्यार्थी ऑफिसला पोहोचू शकत नाहीयेत, तर त्यांना जे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी विद्यार्थ्याला हा फॉर्म भरता यावं या ठिकाणी मी तुम्हाला हा फॉर्म लाईव्ह भरून दाखवत आहे. ठीक आहे, Are you domicile the state of Maharashtra? जर तुम्ही महाराष्ट्राचे डोमिसाईल असेल तर येस करा, नसाल तर नो करा. ऑलमोस्ट 90% स्टुडंट येसच असणार आहे. 10% जे कर्नाटका, आंध्रामध्ये शिकत आहेत त्या विद्यार्थ्यासाठी फक्त नो येईल, म्हणजे जन्मच त्यांचा तिकडे झाला आहे आणि रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा त्यांचं तिकडचंच आहे. मायनॉरिटी जर आपली मायनॉरिटी म्हणजे काय, हिंदी, ख्रिश्चन, कॅथलिक, मुस्लिम, जर यापैकी जर आपली कुठली कास्ट असेल तर आपल्याला या ठिकाणी मायनॉरिटी स्टेटस येस करायचं आहे. जर नसेल तर या ठिकाणी काही करायची आवश्यकता नाहीये. असेल तर तुम्ही ज्यावेळेस येस करतात तर तुम्हाला खाली सिलेक्ट मायनॉरिटी स्टेटस, जे काही स्टेटस आहे म्हणजे तुमची कुठली मायनॉरिटी आहे, ज्यामध्ये मायनॉरिटीसाठी तुम्हाला दिलेलं आहे की एवढ्या सर्व मायनॉरिटी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, एवढ्यापैकी कुठली आहे ते मायनॉरिटी घ्यायचंय आणि त्यामध्ये पुढचं स्टेटस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. म्हणजे रिजनल मायनॉरिटी आहे की तुमची अदर मायनॉरिटी मध्ये तुम्ही येतात असं तुम्हाला भरायचं आहे. पण मी या ठिकाणी मायनॉरिटी जे स्टेटस आहे हे मायनॉरिटी स्टेटस या ठिकाणी नो करून या ठिकाणी फॉर्मला पुढे प्रोसेस करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की काही तुम्ही हँडिकॅप आहात का, म्हणजे अपंगत्व आहे का तुम्हाला, असेल तर मेन्शन करा, नसेल तर काही मेन्शन करायची गरज नाहीये. जर मेन्शन केला तर यामध्ये तुम्हाला पुढचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत हँडिकॅप सर्टिफिकेट वगैरे हे सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे तुम्ही इथं मेन्शन केल्यानंतर पुढे तुम्हाला दहावीच्या डिटेल्स या ठिकाणी भरायचे. आता दहावीला तुमचे पर्सेंटेज किती होते, म्हणजे दहावीचा जो मार्कशीट लागणार आहे ते तुम्हाला या स्टेपला जे काही तुमचे मार्क्स होते तुम्ही या ठिकाणी मेन्शन करा, जेही असतील ते. ठीक आहे. तर तुमचे मार्क मेन्शन झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेप आहे की ह्या ठिकाणी विद्यार्थ्याचं कन्फ्युजन जास्त होत आहे त्यामध्ये की मेजरली 12वी एक्झामिनेशनचं का स्टेटस या ठिकाणी टाकायचं आहे, बरोबर आहे. Are you appearing or appeared, लक्षात घ्या अपेरिंग, अपेरिंग म्हणजे कोणासाठी, जे विद्यार्थी सध्या 2025 मध्ये 12वी बोर्ड एक्झाम देणार आहे यांच्यासाठी अपेरिंग. आणि अपियर्ड म्हणजे कोणासाठी, जे विद्यार्थी 2024 अथवा 2024च्या अगोदर जे विद्यार्थी पास आउट झाले त्यासाठी अपियर्ड म्हणून तुमचं येणार आहे. जर आपण या ठिकाणी अपेरिंग येस केलं तर तुम्हाला खाली काहीच येणार नाहीये. जर तुम्ही स्टेटस या ठिकाणी नो केलं तर सेम ऍज तुम्ही जसं दहावीचा डेटा भरला तसा डेटा तुम्हाला या ठिकाणी 12वीचा सुद्धा भरावा लागेल. इन केस एखाद्या विद्यार्थ्याची 12वी ऑलरेडी कम्प्लिटेड आहे पण स्टेटस मध्ये या ठिकाणी त्यांनी काहीच टाकलं नाही तर विद्यार्थ्याला काळजी करायची काही गरज नाहीये. विद्यार्थी काही या ठिकाणी प्रोफाईल मधून चेंज केव्हाही करू शकतो. ठीक आहे, कारण हे प्रोफाईल इन्फॉर्मेशन आहे तर फॉर्म अपडेट पुढे तुमचा होणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी मी अल्टरनेटिव्ह सुद्धा नंबर भरला आहे आणि या ठिकाणी मी सेव्ह अँड प्रोसेस करेन, पण या ठिकाणी मोबाईल नंबर ऑलरेडी रजिस्टर्ड म्हणून येत आहे, तर मी या ठिकाणी ट्राय करेन की अदर एखादा नंबर या ठिकाणी मी जर घेत असेल तर या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करेल.
तर या ठिकाणी माझा जो एक नंबर होता तो ऑलरेडी रजिस्टर्ड होता, त्यामुळे मी दुसरा नंबर टाकून या ठिकाणी तुमची प्रोफाईल या ठिकाणी बनवली आहे. या ठिकाणी फक्त तुमची प्रोफाईल बनणार आहे, आपला फॉर्म अजून स्टार्ट झालेला नाहीये. हे प्रोफाईल जे आहे हे प्रोफाईल तुमची सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे की जरी तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं असेल तरी हेच प्रोफाईल आहे, फार्मसीला जायचं असेल तरी हेच प्रोफाईल आहे. महत्वाची गोष्ट, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन जरी असाल तरी हेच प्रोफाईल आहे. पण यामध्ये सर्वात महत्वाची स्टेप आहे की जो तुमचा CET registration आहे. लक्षात घ्या, या स्टेपमध्ये दरवर्षी मुलांच्या चुका होत असतात, त्यामुळे केअरफुली वाचायचं आपल्याला. टेक्निकल एज्युकेशन जे काही UG courses आहेत या ठिकाणी दिले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला PG courses, agriculture courses, त्यानंतर तुम्हाला हायर एज्युकेशन, असं एक नाही बरेच एक्झामिनेशन आहेत. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, CET जो सध्याचा आपण फॉर्म भरत आहोत MHT CET for engineering आणि फार्मसी याचाच आहे. यामध्ये आर्किटेक्चरचा विषय येत नाही, यामध्ये ऍग्रिकल्चरचा विषय येत नाही, अथवा या ठिकाणी BSc नर्सिंगचा सुद्धा विषय येत नाही, अथवा BCA BBA चा सुद्धा या ठिकाणी काही विषय येत नाही. ठीक आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना किंवा लॉ असेल तर ज्या विद्यार्थ्यांना या कोर्सेसला अप्लाय करायचंय अशा विद्यार्थ्यांनी सेपरेटली जे काही आपल्याला लिंक दिले आहेत त्या लिंक वरती जाऊन आपल्याला पर्टिक्युलर वाचून या ठिकाणी फॉर्म आपल्याला भरायचा आहे. ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अशीच कन्सेप्ट आहे. जर आपल्याला MBA, MCA किंवा या ठिकाणी MTech साठी जर आपल्याला अप्लाय करायचं तर त्या त्या ठिकाणी पर्टिक्युलर सेक्शन बघून आपल्याला registration करायचं आहे. तर या ठिकाणी मी registration फॉर Engineering साठी या ठिकाणी मी अप्लाय करत आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरिफिकेशन कोड येणार आहे. ठीक आहे, व्हेरिफिकेशन जोही कोड येईल तो आपल्याला या विंडोवरती आपल्याला फिलअप करायचा आहे. आणि तर ज्यावेळेस तुम्ही registration या लिंकला क्लिक करता तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे एक विंडो ओपन होणार आहे. आणि सर्वात महत्वाचा या ठिकाणी एक पॉइंट आहे, दरवर्षी विद्यार्थी फॉर्म भरत असताना बऱ्याच अशा चुका करत असतात. तर या चुका होऊ नये म्हणून CET सेलच्या वेबसाईटवरती प्रत्येक फॉर्म बद्दल एक इन्फॉर्मेशन ब्राउचर येत असतं. म्हणजे जे काही 2025 मध्ये काही स्मॉल चेंजेस असतील किंवा बिग चेंजेस असतील तर याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली असते. तर विद्यार्थ्याला विनंती आहे, एकतर आपण हे इन्फॉर्मेशन ब्राउचर व्यवस्थित वाचून भरा अथवा एखाद्या माहिती किंवा ज्याला एखादी पूर्ण नॉलेज आहे अशा व्यक्तीकडनं आपण फॉर्म भरा. कारण काय होतं, बेसिकली फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थ्याला फॉर्म सबमिट झाल्यानंतर लक्षात येतं की माझं या ठिकाणी काहीतरी चुकलं, पण ते चूक झाल्यानंतर पुन्हा त्याला दुरुस्त होते, पण त्याला खूप काही मेहनत करावं लागते. यामध्ये विद्यार्थ्याचाही टाइम वेस्ट जातो आणि भरणाऱ्या व्यक्तीचाही बराच टाइम वेस्ट जातो. पण सर्वात महत्वाची, जे विद्यार्थ्याला जो वेळ आहे जो अभ्यासासाठी लावायचा आहे त्या ठिकाणी तो विद्यार्थी डिस्टर्ब होतो आणि याकडे त्याचं लक्ष लागून राहतं. होत तर काहीच नाही याच्यामध्ये, लक्षात घ्या, कधीच CET फॉर्म कोणाचा रिजेक्ट होत नाही. जर आपण डबल registration केला तरच रिजेक्ट होतो, पण जनरली असा इझी फॉर्म कुठलाच विद्यार्थ्याचा रिजेक्ट होत नाही. जरी कदाचित काही चूक झाली असेल तरी या ठिकाणी आपण काही काळजी करायचं कारण नाहीये. तरी पण माझी सर्वांना या ठिकाणी रिक्वेस्ट आहे की आपण सर्व गोष्टी वाचूनच या ठिकाणी फॉर्म आपला पुढे प्रोसेस करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी इन्स्ट्रक्शनला सिलेक्ट करता, सिलेक्ट करून तुम्ही या ठिकाणी पुढील प्रोसेसमध्ये जाताल तर तुम्हाला एक जसं मेल व्हेरिफिकेशन झालं तसं या स्टेपला तुमचं या ठिकाणी मोबाईल व्हेरिफिकेशन पण या ठिकाणी होणार आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म या ठिकाणी पुढे जाणार आहे. तर लक्षात घ्या, जोही आपण प्रोफाईल मध्ये डेटा भरला हा डेटा तुम्हाला या ठिकाणी ऍज it is दिसणार आहे. या डेटामध्ये जरी करेक्शन करायचं असेल तर बिफोर सबमिशन आपण या ठिकाणी करेक्शन करू शकतात. लक्षात घ्या, खूप महत्वाची स्टेप आहे, त्यामुळे तुम्ही पाहूनच या ठिकाणी पुढील कन्फर्मेशन करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि पुढच्या स्टेपकडे जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हेरिफिकेशन OTP येईल, हा व्हेरिफिकेशन OTP टाकूनच तुमचा फॉर्मला पुढे प्रोसेस करून घ्यायचं आहे. OTP जो असणार आहे तुमचा 6 डिजिट असणार आहे. 6 डिजिट तुम्हाला OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर फॉर्मला प्रोसेस करायचा आहे. दुसरी गोष्ट, जर इंटरनेट प्रॉब्लेम असेल, वेबसाईट प्रॉब्लेम असेल, जर आपण या स्टेपला आलात तर हा ऍप्लिकेशन नंबर एकदा नोट डाऊन करून घेणं किंवा फोटो काढून ठेवा, जेणेकरून समजा वेबसाईटमध्ये काही ग्लिच जरी आलं तर आपल्याला हा पुढे सेव्ह आपल्याकडे राहणं गरजेचं आहे. यानंतर आपल्याला या पद्धतीनं फॉर्मचं तुम्हाला स्टेटस येईल. या स्टेटस आल्यानंतर तुम्हाला फॉर्मच्या जवळपास 9 स्टेप आहेत. 9 स्टेप मधली फक्त आपण registration आणि पर्सनल डिटेल्स कंप्लीट केली आहे, बाकी तुम्हाला अदर जे काही स्टेप्स आहेत या रिमेनिंग आहेत. आणि तुम्ही ज्याही स्टेप्स कंप्लीट करताल या स्टेप्स तुम्हाला ग्रीन मध्ये दिसणार आहेत, ज्या स्टेप्स तुमच्या रिमेनिंग असणार आहेत त्या स्टेप तुम्हाला रेड मध्ये इनकम्प्लीट दिसणार आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांना प्रिंट ऍप्लिकेशन फॉर्म इथपर्यंत आपल्याला हे पूर्ण डेटा भरायचा आहे. हातामध्ये प्रिंटआउट घ्यायचा, एक सॉफ्ट कॉपी आपल्या मेलला सेव्ह ठेवा किंवा आपल्याकडे या ठिकाणी मोबाईलच्या कुठेतरी ड्राईव्हला तरी सेव्ह असणं गरजेचं असणार आहे. आणि या सर्व गोष्टी व्यवस्थित विद्यार्थ्यांनी फॉलो करायच्या आहेत, कारण बऱ्याच वेळेस गर्दीमध्ये एखादा फॉर्म आमच्याकडूनही राहू शकतो. तर त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला विनंती आहे, आपल्या फॉर्मची काळजी, आपल्या फॉर्मचा अपडेट आपण स्वतः मॅक्झिमम ठेवणं गरजेचं असणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी ते कॅन्डिडेट कॅटेगरी कॅन्डिडेट, ठीक आहे, जर आपण कॅटेगरी असेल ठीक आहे, ओपन असेल तर ओपन करा. मी एक समजावण्यासाठी या ठिकाणी मी OBC category select करेल. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल की कास्ट कुठली आहे. कास्ट जे असेल त्या ठिकाणी मी या ठिकाणी सिलेक्ट करेन. एक्झाम्पल साठी मी तुम्हाला हे करत आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आहे नाहीये, जेही डिटेल्स असेल लक्षात घ्या, इथे द्यायचे. जर अवेलेबल म्हणून टाकला तुम्ही तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर द्यायचा आहे. जर तुम्ही अप्लाइड बट not received टाकलात तर जेही तुम्ही अप्लाइड केलेली रिसिप्ट आहे तर रिसिप्ट वरचे जे काही या ठिकाणी डिटेल्स आहेत, या डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. जर तुम्ही not applied टाकलात तर या ठिकाणी तुम्हाला काहीच द्यायची गरज नाहीये, पण तरी सुद्धा हा फॉर्म कॅटेगरी मधनच जाणार आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. आता विद्यार्थ्याला प्रश्न पडेल, जर आम्ही असं केलं तर मग आमचा कॅटेगरी कन्सिडर होईल का? तर आपली कॅटेगरी कन्सिडर होणार आहे. जरी आज आपण 800 रुपये फीस जरी मधून फॉर्म भरला असेल आणि यदा कदाचित आपल्याकडे कास्टचे सर्टिफिकेट आलेच नाहीयेत, यदा कदाचित आलेच नाहीत at the time of counselling, तरी आपण रिमेनिंग 200 रुपीज फीज भरून आपण जो ओबीसी मधनं आहे ते त्या ठिकाणी ओपन मध्ये जाऊ शकतो. हे सर्वच कॅटेगरीसाठी हा रूल असणार आहे. आणि जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर या ठिकाणी आपण अवेलेबल स्टेटस मेन्शन करा, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट नंबर या ठिकाणी मेन्शन करा, मेन्शन करून तुम्ही या ठिकाणी पुढील प्रोसेस करू शकता. व्हॅलिडिटी अवेलेबल असेल तर येस टाका, सर्टिफिकेट नंबर भरायची काही गरज नाहीये. नॉन क्रिमिनललाही सेमच आहे. पण या ठिकाणी जर तुम्ही अप्लाइड बट not received वगैरे टाकत असाल तर तुम्हाला रिसिप्ट असणं तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. मायनॉरिटी स्टेटस आपण ऑलरेडी नो ठेवले आहे. ऑर्फन म्हणजे ऑर्फन तुम्ही अनाथ वगैरे आहात का, तर त्या ठिकाणचं स्टेटस विचारलं आहे, ते सुद्धा मी या ठिकाणी कंप्लीट करून पुढे पाठवलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट क्वालिफिकेशन डिटेल्स आपण प्रोफाईल बिल्ड करताना त्या ठिकाणी भरल्या होत्या, तरी एकदा चेक करून घ्या या डिटेल्स मध्ये काही चेंज असेल तर. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट प्रोसेस हे करा. यामध्ये अजून महत्वाचा, जे विद्यार्थी पीसीएम साठी आहेत त्या विद्यार्थ्याला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स सिलेक्ट करायचे. जे विद्यार्थी पीसीबी साठी आहेत, त्यांना आपलं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सिलेक्ट करायचं. तरी पण इथं चूक झाली की मला जो ग्रुप पाहिजे तो मी सिलेक्ट केला नाही आणि नको तोच ग्रुप या ठिकाणी सिलेक्ट केला, तरी घाबरून जायची काही आवश्यकता नाहीये. विद्यार्थ्याला नंतर सुद्धा याच्यामध्ये ऍडिशन करता येतं. बरेच विद्यार्थी वेगवेगळे सुद्धा फॉर्म भरून घेत असतात, त्यामुळं आपण एकत्र भरा अथवा वेगवेगळं भरा, एका ग्रुपला सुद्धा अप्लाय करा, वाटलं आपल्या दुसऱ्या ग्रुपला अप्लाय करायचं तर आपण नंतरही करू शकतो. पण जनरली 2024 पासनं म्हणजे जे 2024-25 काउन्सिलिंग मध्ये जो रूल आला की बी ग्रुपच्या सुद्धा विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगच्या काही कोर्सेसला या ठिकाणी ऍडमिशन घेता येणार आहे, त्यावेळेसपासून मॅक्झिमम मुलं पीसीएम अँड पीसीबी या ग्रुप या ठिकाणी सिलेक्ट करत आहेत. जे पर्टिक्युलर एम ग्रुपचे आहेत ते फक्त मॅथमॅटिक्स सिलेक्ट करत आहेत, पण जे ग्रुप नीट साठी पण अप्लाय करत आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी अदर ग्रुपमध्ये सिलेक्ट करत आहेत. पेपर देण्यासाठी आपल्याला 3 लँग्वेज या ठिकाणी देण्यात आल्या, तिन्हीपैकी आपण कुठलीही लँग्वेज घेऊ शकतात, त्यात काय अडचण नाहीये. एक्झामिनेशन सेंटर बद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी मॅक्झिमम विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की जेही आपल्या शहराच्या जवळपासचे सेंटर आहेत, लक्षात घ्या, समजा मी लातूर सिटीत आहे तर लातूर शहराच्या जवळपास काय आहे आमच्यासाठी? नांदेड आहे, सोलापूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, हे आमच्या लातूर जिल्ह्याच्या जवळपास. तसं आपण ज्या जिल्ह्यात आहेत त्या जिल्ह्यापासून एखादा दुसरा जिल्हा किती अंतरावरती आहे या अंतरानुसार आपण हे सिलेक्ट करणं गरजेचं आहे. 99% फर्स्ट सेंटरच विद्यार्थ्यांना येतं, त्यामुळे फर्स्ट आणि सेकंड हे दोन सेंटर खूप केअरफुली द्या. थर्ड आणि फोर्थचा आतापर्यंत रेकॉर्डमध्ये कुठल्या विद्यार्थ्याचा नंबर मी तरी पाहिला नाहीये, तर त्यामुळं थर्ड अँड फोर्थचं एवढं काही नाही, पण आपल्याला पुन्हा if and buts नकोय, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित देणं गरजेचं असणार आहे. नंतर तुम्हाला जे काही तुमचं फोटो आहे या ठिकाणी फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोडसाठी तुम्हाला इन्स्ट्रक्शन वाचायचं, लक्षात घ्या. दरवर्षी काय व्हायचं की विद्यार्थी साधा फोटो काढायचे आणि अपलोड करायचे, पण यावर्षी तसं चालणार नाहीये. आपल्याला प्रॉपर एका फोटोग्राफरकडनं फोटो काढायचा आहे. त्याचं बॅकग्राऊंड जेवढं पॉसिबल असेल तेवढं तुम्ही जसं जेई मेन्स अथवा नीटच्या फॉर्मला देतात त्याच पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड घ्यायचं आहे, म्हणजे लाईट कलर बॅकग्राऊंड अथवा व्हाईट बॅकग्राऊंड. त्यानंतर फेस विजिबिलिटी 80% वगैरे जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिसत आहे इन्स्ट्रक्शन तुम्हाला डिटेली फॉलो करायचे आहेत आणि या ठिकाणी ऍग्री करून आणि मगच पुढे प्रोसेस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिग्नेचर या ठिकाणी द्यायचं आहे. हे दोन डॉक्युमेंट्स तुम्ही दिल्यानंतर नेक्स्ट स्टेप तुम्हाला येणार आहे की एनी गव्हर्नमेंट आयडेंटिटी प्रूफ. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड दिला आहे, पॅन कार्ड दिला आहे, त्यानंतर आणखी तुमच्याकडं नाही नाही म्हटलं तर ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा ऑप्शन दिलं, बँक पासबुक पण दिलं. यापैकी एनी वन हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि घेऊन त्या ठिकाणी ते आपली फाईल अपडेट करायची आहे. यानंतर नेक्स्ट आहे तुम्हाला प्रिव्ह्यू. आता जोही फॉर्म भरलाय तुम्ही त्याचा तुम्हाला एक प्रिव्ह्यू येणार आहे. जसं की तुम्हाला मी दाखवू शकतो, जर मी माझा फॉर्म जे आहे ते या स्टेप पर्यंत या ठिकाणी भरलाय तर ह्या पूर्ण स्टेप्स तुम्हाला दिसतील आणि then तुम्ही डायरेक्टली प्रिव्ह्यूच्या स्टेपला जाणार. प्रिव्ह्यू कशासाठी पाहायचा काळजीपूर्वक लक्षात घ्या. सध्या फक्त CET, JEE plus VIT Vellore या तीन फॉर्मची या ठिकाणी सुरुवात आहे, तर त्यामुळे प्रत्येकाकडे गर्दी कमी आहे, त्यामुळे आता आपण व्यवस्थित फॉर्म भरू शकतात. पण जसजसा हा टाइम ड्युरेशन निघून जाईल आणि नीटचे फॉर्म येतील त्यावेळेस हे गर्दी खूप वाढते, प्रत्येक ठिकाणी वाढते. त्यामुळं आपण आपला फॉर्म हा प्रिव्ह्यू झाल्यानंतर सबमिट करायला सांगावा. भले तुम्ही आमच्याकडे जरी भरत असाल तरी प्रिव्ह्यू पाहूनच फॉर्म सबमिट करा, कारण जर फॉर्म भरत असताना यदा कदाचित काही चूक झाली असेल तर आपल्याकडे हा शेवटचा चान्स आहे तो करेक्शन पाहण्यासाठी. ठीक आहे, तर प्रिव्ह्यू पाहूनच आपल्याला या ठिकाणी फॉर्म फिल करायचा आहे. त्यानंतर पे ऍप्लिकेशन फीस. आता पे ऍप्लिकेशन फीस हे आपण आपला स्वतःच्या डेबिट कार्ड अथवा क्रेडिट कार्ड अथवा सगळ्या सिंपल UPI payment मधून करू शकतात. लाईक that GPay, phone पे, अजून जेवढेही आपले काही UPI असतील त्यावरून आपण करू शकतात. ऑल UPI acceptable असणार आहे.
ठीक आहे, तर त्यामुळे या ठिकाणाहून पेमेंट करू शकतात. जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीचे आहेत अशा विद्यार्थ्यांना 1000 रुपये फीस लागणार आहे. जे विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गात आहेत अशा विद्यार्थ्यांना 800 रुपये फीस लागणार आहे फॉर वन ग्रुप, म्हणजे फक्त PCM साठी. जर आपण दोन्ही ग्रुपसाठी अप्लाय करत असाल तर हे फीस मल्टिप्लाय होऊन जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे जिथं 800 आहे तिथं 1600, जिथं 1000 आहे तिथं 2000 अशी फीस होणार आहे. फीस पेड झाल्यानंतर तुम्हाला प्रिंट ऍप्लिकेशन फॉर्म, लक्षात घ्या, ज्या वेळेस आपली फीस कंप्लीट होते त्याच वेळेस आपण फॉर्म भरला आहे असं कन्सिडर होत असतं. जोपर्यंत आपण फीस भरणार नाहीयेत तोपर्यंत आपला फॉर्म कंप्लीट होणार नाहीये. जस्ट registration केलं म्हणजे आपण एक्झामला जाऊ शकतो असं नाहीये. आपल्याला या ऑल स्टेप ग्रीन बॉक्स मध्ये पाहिजे आणि सोबतच आपली पेमेंट सक्सेसफुल पाहिजे. या ठिकाणी दरवर्षी असं पाहतो, काही वेळेस वेबसाईट ग्लिचमुळे पेमेंट फेल्ड होते. फेल झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वाटतं आपला फॉर्म झाला आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी स्टेटस तुमचं सक्सेसफुल पाहिजे आणि हातामध्ये प्रिंट आउट पाहिजे, तरच आपण एक्झामिनेशनला क्वालिफाईड आहात, अन्यथा नाही. ठीक आहे, या फॉर्म बद्दल तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. जरी काही अडचणी असेल की क्युरीज असतील तर आपण विचारा, ऍज सुन ऍज पॉसिबल मी तुम्हाला याचा आन्सर द्यायचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, thank you for watching Students Helpline Center channel.